काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. हर हर महादेव, जय शिवाजी, जय भवानी, जय जय रघुवीर समर्थ. देशभक्तीच्या अन देवभक्तीच्या या गर्जनांनी सारे चाफळखोरे दणाणून गेले होते. आनंदाचे, उत्साहाचे, वीरश्रीचे नवे वारे कराड, उंब्रज, मसूर, चाफळ या शहाजीराजांच्या जहागिरीत वाढू लागले होते. समर्थांनी आरंभिलेल्या रामनवमी उत्सवात सारेजण मोठ्या उत्साहाने व नव्या धैर्याने सहभागी झाले होते. तरुणांची उत्साहाची भरती पाहून समुद्राला सुद्धा लाज वाटली असती. मसूर ग्रामस्थांच्या उत्साहाला तर सीमाच नव्हती, कारण रामरायाची रथयात्रा तेथे निघणार होती. समस्त ग्रामस्थांनी पाडव्यापासून हनुमान जयंतीपर्यंत घराच्या दारास भगवा झेंडा लावावा असे ठरले होते. रामदासी मठातून हे ध्वज सर्वत्र दिले जात होते. प्रत्येक घरावर भगवा झेंडा दिसत होता. गुढ्या सर्वांनी उतरवल्या, पण झेंडा मात्र डौलाने फडकत होता. शेतकरी, तलाठी, पाटील, सोनार, चांभार, सुतार सारे सारेजण या आनंदयात्रेत सामील झाले होते. शेतकऱ्यांनी रथयात्रेतील मिरवणुकीसाठी आपले बैल सजवले होते. श्रीमंताच्या राणीप्रमाणे किमती वस्त्रे गुराढोरांच्या पाठीवर लोंबताना दिसत होती. आमच्या समद्या हयातीतला ह्यो पहिलाच उत्सव हाय, असे नव्वदी गाठलेले वृद्ध तरुणांना सांगून त्यांना भाग्यवान समजत होते. ज्या काळात मूर्ती फोडल्या जात होत्या, मंदिरे पाडली जात होती, वेदपाठशाळांवर गाढवाचा नांगर फिरवला जात होता, त्या काळात एका दैवताच्या उपासनेसाठी भगव्या ध्वजाखाली असंख्य लोक निर्भयपणे एकत्र जमले होते. तरुणांचा हा उत्साह पाहून किसन लोहाराने 30-35 तलवारी तयार करून तरुण पोरांच्या हाती दिल्या होत्या.
रथयात्रेच्या मिरवणुकीत हाती तलवारी घेऊनच ते सामील झाले होते. रथाची शोभा तर काय वर्णावी. पाच-सहा घोडे रथाला जुंपण्यात आले होते. नानाविध फुलांनी रथ सुशोभित केला होता. रथाच्या चारही टोकांना तर भगवे झेंडे होतेच, पण मधल्या चौरंगाच्या वरती पण मुख्य भगवा झेंडा अगदी उंच उभारला होता. या चौरंगाभोवती रामरायाची मूर्ती ठेवण्यात आली होती. गावातील सारी माणसे एकत्र जमली असावीत. सारे जण आपापल्या परीने देवाच्या ह्या कार्यात आपण कुठे कमी पडता कामा नये ह्या प्रामाणिक श्रद्धेने धडपडत होते. सर्व पंथांचे, सर्व पक्षांचे अन् सर्व गटांचे लोक आपले वैयक्तिक हेवेदावे विसरून हिंदू धर्म आणि हिंदू दैवत या एका अधिष्ठानावर एकत्र जमले होते. रामदास स्वामींच्या आगमनानंतर चाफळ खोऱ्यात व राजांच्या जहागिरीत विलक्षण क्रांती झाली होती. उत्सवासाठी शहाजीराजे हत्ती पाठवणार होते. तो हत्ती येताच लोकांच्या आनंदाला व ईश्वरप्रीतीला आणिकच उधाण आले. समर्थांनी स्थापन केलेल्या हनुमंताच्या मंदिरापासून रथयात्रेची मिरवणूक निघाली. ढोल, ताशे, डफ, लेझीम, मृदुंग आणि टाळ यांच्या गजरांनी सारे खोरे दणाणून गेले होते. वाजंत्रीवाल्यांच्या हाताला उसंतच नव्हती. तलवारी घेतलेले 30-35 युवक अवघा रस्ता अडवून तलवारीचे खेळ करून लोकांना दाखवत होते. सर्वच जातीजमातीतल्या 300-400 सुवासिनी रामरायाला ओवाळण्यासाठी सर्व सामग्रीनिशी सिद्ध झाल्या होत्या. मध्यभागी हत्ती होता व त्यामागे राममूर्तीचा रथ होता. समर्थांनी हत्तीवर बसावे अशी सर्व ग्रामस्थांची इच्छा होती, परंतु "रघुवीरा परते कुणी मोठा नाय" असे म्हणून समर्थांनी सर्वांबरोबर एक गावकरी म्हणून मिरवणुकीत सहभाग घेतला. नव्यानेच पोवाडे शिकलेली चार-दोन पोरं मोठ्यांदा किंचाळून पोवाडे म्हणत होती. मिरवणूक अतिशय रंगात आली असतानाच एके ठिकाणी राममूर्तीचा रथ थांबला. मूर्तीच्या वर ज्या काठीला भगवा ध्वज बांधला होता ती काठी वाटेतील आंब्याच्या झाडाच्या आडव्या फांदीमुळे अडली होती. एकतर फांदी तरी तोडायला हवी होती किंवा भगव्या झेंड्याची काठी सोडून ध्वज खाली घ्यायला हवा होता. रथापुढे जयघोष करणाऱ्या तरुणांनी अगदी ठणकावून सांगितले, रामदास स्वामींना पुसल्याविना कुणीबी ध्वजाची काठी सोडायची न्हाय. या उलट आदिलशाहीची चाकरी करण्यात ज्यांची हयात गेली होती त्या राज्यकर्त्यांशी एकनिष्ठ असलेले लोक म्हणू लागले, इजापूरच्या बादशहास पुसल्याविना फांदी तोडता यायची न्हाय.
गावचे पुढारी रथाभोवती गोळा झाले. रथ खोळंबल्याचे समर्थांच्या ध्यानी आले. समर्थ देखील रथाजवळ पोहोचले. त्यांनी पाटलांना विचारले, पाटील, जहागीर कोणाची? शहाजीराजे भोसल्यांची. राजे असतात बेंगलूरला, कर्नाटक प्रांती. ते नसता कारभार कोण पाहतं? शिवाजीराजे. यावर समर्थ त्यांना समजावून सांगू लागले, शिवाजीराजे तो आदिलशाही हुकूम मानत नाहीत. ते तुळजाभवानीची सत्ता मानतात, रामरायाची सत्ता मानतात. तेव्हा तुमचे अन्नदाते कोण? रामराय की आदिलशहा? अव महाराज, तुम्हीच आम्हासनी शिकवलं, आम्ही काय कुणाचं खातो, तो राम आम्हासनी देतो. पाटील, उत्सव रामरायाचा, मुलूख रामरायाचा, फांदी तोडणार रामाचे भक्त, येथे आदिलशहाचा काय संबंध पोहोचतो? ओशाळलेले पाटील म्हणाले, अक्षी खरं हाय महाराज, खुशाल फांदी तोडा, आम्ही नाय घाबरत कुणाच्या बापाला. असो. साधक हो, परमपूज्य अंबाजीचे परमपूज्य कल्याणस्वामी कसे झाले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.